तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणे रे गोपाला, असे म्हणत गोकुळ अष्टमीनंतर नाशिकमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम पाहायला मिळत आहे. शहरात विविध ठिकाणी दहीहंडी उत्सव सुरू असताना पंचवटीमधील मालवाई चौक येथेही आमदार राहुल ढिकले, युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांनी भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. आकर्षक विद्युत रोषणाई, तरुणाईला नाच करायला लावणारे संगीत आणि विशेष म्हणजे सात थर लावणारे गोविंदा पथक हे या दहीहंडी उत्सवाचे वैशिष्ट्य होते. आयोजक राहुल ढिकले, युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार राहुल ढिकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पंचवटी परिसरात आमचे लहान बंधू मयूर भाऊ नाटकर, तुषार नाटकर, जगदंबा मित्रमंडळ यांच्यातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या दहीहंडीला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं, त्यातल्या त्यात टिटोली इगतपुरीवरून आलेल्या गोविंदा पथकांचं स्वागत करतो. खरं तर मयूर भाईचं मी आभार मानेल, अभिनंदन करेल की फक्त एक वर्ष दहीहंडी न करता त्यांनी ही परंपरा म्हणून आता सुरू केली आहे आणि तिसरं चौथं वर्ष हे आहे ज्यावेळेस आपण पंचवटीकर सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून दरवर्षी आपण याच्याकडे बघतो. मी सर्वांना शुभेच्छा देईल. आज वातावरण उत्सवाचं आहे. आपल्या सर्वांना दहीहंडीचे थर बघायचे, त्याचा आनंद घ्यायचा आहे. त्याच्यामुळे भाषण न करता आपण सर्व पंचवटीकर आहात आणि आपल्याला येत्या 15 दिवसात उत्तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी रामाची मूर्ती, 70 फूट 7 मजली इमारत एवढी आपल्या तपोवनात तिचं लवकरच उद्घाटन होईल आणि त्याच्यामुळे पंचवटीची नवीन ओळख ही महाराष्ट्रात होईल. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना परत एकदा आभार मानतो. आपण इथे आला आणि आपल्या प्रभू श्रीरामाचं आपलं जे दैवत आहे त्याचा एकदा जय जयकार करून आपण पुढचा कार्यक्रम सुरू करू. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले इगतपुरीमधील श्री संग्राम गोविंद पथकाने सात थराची सलामी देत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यानंतर आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते श्री संग्राम गोविंद पथकाला मानाची ट्रॉफी देण्यात आली.
या प्रसंगी युवा ब्रिगेडचे अध्यक्ष मयूर नाटकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना जय श्रीराम. आज राहुल भाऊ ढिकले युवा ब्रिगेडच्या वतीने दहीहंडी उत्सव आयोजित केला. या दहीहंडी साठी राहुल भाऊ, नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार राहुल भाऊ ढिकले, तसेच आमचे मोठे बंधू अजय भाऊ बागुल, मामा राजवाडे, आमचे मार्गदर्शक उल्हास भाऊ धनवटे, शंभू भाऊ बागुल, प्रवीण भाऊ भाटे, तसेच सर्व मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन, तसेच सचिन भाऊ कदम, आमचे मोठे बंधू सचिन भाऊ कदम, तसेच आपण सर्व गोविंदा प्रेमी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. आपली गोविंदा दहीहंडी म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे दहीहंडी आपण करत असतो. अशी ही परंपरा यापुढे चालू राहील. आपला असाच प्रतिसाद मिळत राहावा. आपल्या सर्वांना दहीहंडी निमित्त शुभेच्छा देतो.
या प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, नामको बँकेचे संचालक देवेंद्र पटेल, खंडू बोडके, अजय बागुल, शंभू बागुल, मामा राजवाडे, प्रवीण भाटे, अविराज सानप, सचिन कदम, जगदंब मित्रमंडळ आणि राहुल ढिकले युवा ब्रिगेड पदाधिकारी, कार्यकर्ते, इगतपुरीचे शानदार असलेले श्री संग्राम गोविंद पथकातील गोविंदा आणि दहीहंडी प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.